फक्त मराठी, फक्त मराठी.
एक झोका, एक झोका, एक झोका.
अजिंक्य, आपण नक्की परत भेटू ना?
नक्की भेटू. नीलू, खरं तर मी आत्ता तुझ्या बरोबर यायला हवं होतं, पण मी अक्कादांना पुन्हा वाड्यावर आणून या सर्व प्रकरणाचा सोक्षमोक्ष लावेल. कारण यावेळी जर का मी इथून बाहेर पडलो तर गावातली लोकं तुला आत्ता देताय त्याहून जास्त दोष देतील आणि ते मला सहन होणार नाही.
अजिंक्य, मी तुझ्याशिवाय नाही जगू शकणार. Cannot live without you.
Neelu, काहीच दिवसांचा प्रश्न आहे. मी येईन आणि पैसे जपून ठेव, स्वतःची काळजी घे. मी लवकरच येईन.
नीलू, अजिंक्य, नीलू, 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 हे सगळं काय झालं ग?
काही नाही ग चित्रा, जे होतं ते चांगल्यासाठीच होतं ना, असं म्हणून पुढे जायचं हे शिकले मी इथनं.
नीलू, एक ना एक दिवस लोकांना सत्य काय ते कळेल की तुझं आणि अजिंक्यचं खरं प्रेम आहे. आणि मग आणि मग हेच लोक तुमचं लग्न अगदी थाटामाटात करून देतील.
असं समजायला हरकत नाही चित्रा, पण असं झालं नाही तरी मी आणि अजिंक्य एकमेकांशिवाय नाही राहू शकत.
हे बघ, असं नाही बोलायचं अजिंक्य, सांग ना, असं नाही बोलायचं तू. हे बघ, सगळं नीट होईल, तू फक्त स्वतःची काळजी घे.
प्लीज चित्रा, तू अजिंक्यची काळजी घे प्लीज.
Take care चित्रा.
राहून राहून मला या झालेल्या प्रकाराबद्दल आश्चर्यच वाटतंय.
अक्कादा अशा तऱ्हेने निघून जातील याचा मी कधी विचारच केला नव्हता.
अजिंक्य
निलोफरला सोडायला गेलाय.
अक्कादांनी थोडीशी पुसटशी जरी कल्पना दिली असती ना कोणाला तरी, तर त्याच्यावरनं काहीतरी मागमूस काढता आला असता.
तुम्हाला काय वाटतं पाटील, अक्कादांच्या अशा जाण्यामागे काय कारण असू शकेल?
काहीतरी खूप अडचणीत असतील त्या, आणि जी अडचण तुम्हाला सांगून सुटणार नाही अशी असेल. आता ते सगळं निस्तरून मग परत येतील.
नाही मग तसं असेल तर मग मी परत येणार आहे, काळजी करू नका, असा काहीतरी संदेश म्हणा, काहीतरी अंदाज म्हणा अक्कादांनी द्यायला पाहिजे होता ना.
नाही, अक्कादांचा प्रत्येक निर्णय हा वाड्याच्या आणि गावाच्या हिताचाच ठरला आहे. आताही तसंच काहीतरी असेल.
या गोष्टीचा लवकरात लवकर उलगडा होईल तर बरं होईल. उगाच जीवाला काळजी लागून राहिली हो.
हां.
पौर्णिमा, ए, ए सतीश,
हे आई, अगं काय झालं तुला? हे राजा काका,
सावित्री वहिनी, सतीश, अरे काय झालं?
आई, ए आई, अगं उठ ना.
वहिनी, अरे चक्कर आले.
वहिनी ना,
बहुतेक.
वहिनी, वहिनी,
वहिनी,
हे आई, आई, ए आई, बरं वाटतंय का आता?
वहिनी, शुद्धीत आलाय का?
अक्कदा कुठे?
हा, अक्कादा?
अक्कदा, अहो इथेच बसल्या होत्या. मी मी स्वतः बघितलं, इथेच आहेत कुठेतरी. अक्कादा, अक्कादा वाड्यावर आहेत.
नाही नाही, अक्कादा वाढत नाहीये, आपण शोधलं नाही का?
अहो वहिनी म्हणतात तर आपण खात्री करून घेऊया.
नाही नाही, त्याची काही गरज नाही.
हो.
काय वहिनी, मी तुम्हाला सांगतो, सतत अक्कादा अक्कादा तुम्ही ध्यास घेतलाय ना, म्हणून तुम्हाला भास झाला असेल. भास.
भास.